हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कारल्यापासून अगदी झटपट आणि खूप सोपी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. टिफिनसाठी उत्तम आहे आणि कारलं कडू होणार नाही याची गॅरंटीसुद्धा देते. या पद्धतीने नक्कीच करा. खूप सोपी बेसिक साहित्यात तयार होणारी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, कारली घेतलेली आहेत आणि कारल्याच्या मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर निबार असतील तर नक्कीच काढा आणि कवळ्या असतील, खूप कवळ्या असतील तर नाही काढल्यात तरी चालतील, पण जर निबार असेल थोड्या जरी तर याचा मधला भाग आपल्याला पूर्णपणे अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी या पद्धतीने बघा 3 कारल्यांचा अशा पद्धतीने मधला भाग काढून घेतलेला आहे आणि आता याचे कट करून घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला याचे कट करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, इथे अशा पद्धतीने मी कारलं पातळ असं कट केलेलं आहे आणि आता त्याला बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. खूप मोठंही नाही आणि खूप बारीक बारीकही नाही, उभ्या उभ्या स्लाईसमध्ये अशा पद्धतीने कारलं मी संपूर्ण कट करून घेते. तर बघा इथे संपूर्ण कारलं आपलं कट करून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने कारलं कट करून घ्यायचे. झटपट होतात कापूनसुद्धा आणि करायला रेसिपी खूप सोपी आहे, म्हणूनच म्हणते शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे बघा कारली एका भांड्यामध्ये घालून घेतली, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळे कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि त्यातली जीवनसत्व निघून जात नाहीत. जर तुम्ही कारलं उकळून घेतलं तर त्यातली जीवनसत्व निघून जातील. आता 5 मिनटं ही कारली मीठ लावून ठेवली होती. बघा याला पाणी सुटायला लागलेलं आहे. हे कारलं आता मी फक्त धुवून घेणार आहे. तुम्ही घट्ट पिळून घेतलं नुसतं तरीसुद्धा चालेल, पण धुवून घेतलं की एक्स्ट्राचं जे मीठ आहे ते सुद्धा निघून जातं. आता एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे मी 2 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचे.
आता बघा जिरंसुद्धा छान फुललंय. यामध्ये आपण उभा कट केलेला लसूण घालून घेऊया आणि लसूणसुद्धा तेलावरती छान असा परतवून घेऊया. लसूण परततोय तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. आता इथे मी कढीपत्ता घालून घेतला आहे, तो सुद्धा तेलावरती छान परतून घेतला. त्यानंतरनं बघा इथे कांदा घेतला आहे, मी अशा पद्धतीने कट केला आहे म्हणून हातावरती असा धरून दाखवतीये तुम्हाला. बघा पातळ उभा कट करून मधनं फक्त एक कट दिलेला आहे, तर असा मोठा मोठाच कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम कांदा वापरला आहे या रेसिपीसाठी. हा सुद्धा तेलावरती छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघा कांदासुद्धा छान असा ट्रान्सपरंट परतून झाला की यामध्ये त्याच पद्धतीने चिरलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली का ते सुद्धा कमेंट करून कळवा. आता यात सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घालायची, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेल तर गोडा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण बेडगी मिरची पावडर घालून घेतली आणि हे मसाले तेलावरती काही सेकंद परतवून घेऊया. काही सेकंद म्हणजे 30 सेकंद तरी कमीत कमी. त्यानंतरनं यामध्ये जे धुवून ठेवलेलं कारलं आहे ते घालून घ्यायचे आणि पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. यापूर्वी तुम्ही कारल्याची ही रेसिपी केली आहे का ते नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पुन्हा हे कारलं छान असं एकजीव करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही मीठ मी आधीसुद्धा घातलं होतं, पण ते कारलं धुवून घेतल्यामुळे पूर्णपणे निघून जातं, त्यामुळे आधीचं मीठ यामध्ये धरायचं नाही, त्यानुसारच तुम्हाला यामध्ये मीठ घालायचे. आता झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी वाफ सुटलेली आहे भाजीला आणि तेलसुद्धा छान सुटले. अशी छान वाफ बसली की भाजी खायला जास्त छान लागते. कारलं आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे बघा. कारलं खूप ओव्हरकुक करायचं नाही कधीही, नाहीतर त्याची चव निघून जाते. एक 80% कारलं शिजलं की यामध्ये दाण्याचा कूट घालायचा.
दाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दाण्याचा कूट घातल्यामुळे या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. या पद्धतीने कारलं जर तुम्ही केलं तर नेहमी कराल आणि न खाणारेसुद्धा आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता यामध्ये लोणच्याचा खार घालायचा आहे आपल्याला एक अर्धा चमचा. लोणच्याचा खार नसेल घालायचा तुम्हाला किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चिंच, कोकम किंवा लिंबू घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेते आणि एक मिनिटभर छान परतवून घेतल्यानंतरनं यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी कोथिंबीर ॲड केली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर बघा आपली कारल्याची छान चमचमीत चटपटीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गूळ किंवा साखरसुद्धा ॲड करू शकता. खूप छान लागते ही रेसिपी, एकदा नक्कीच करून पहा. अशा पद्धतीने जर कारलं केलं तर नेहमी कराल. तर माझी आजची ही कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब आणि एक लाईक करा. त्याचसोबत व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.